तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभातम तुम्हा सगळ्यांना. आज तारीख आहे 26 जानेवारी 2025. तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे आपला गणपतीपुळेमधील हा दुसरा दिवस आणि सकाळचे वाजलेले आहे 4:45 आणि आता आम्ही निघालेलो आहे बाप्पांच्या काकडा आरतीला. तर आता आम्ही आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहोत. सकाळची थंडच पाण्याने आंघोळ केलेली आहे इथे, कारण गरम पाणी इथे अवेलेबल नाही आहे. तर कारण सकाळी खूप म्हणजे 4 वाजता वगैरे इथे अवेलेबल नाही होत. आणि तर आता आम्ही आंघोळ करून तयार होऊन आता आम्ही बाप्पांच्या काकडा आरतीला आम्ही निघूया. तर मंडळी, आता आम्ही इथे आलेलो आहे महाद्वाराकडे. 10च मिनटं उरलेली आहे आपल्याला आरतीसाठी. तर आम्ही आता लवकर लवकर निघतोय देवळामध्ये. जास्त गर्दी असणार नाही, त्यामुळे दर्शन जे आहे ते खूप छान होणार आहे इथे. सकाळची वेळ असल्यामुळे कोणी जास्त लोक येत नाही आणि थंडी पण आहे भरपूर. पण आम्ही मुद्दाम सकाळी उठून लवकर आलेलो आहे. तुम्हालाही हा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही इथे नक्की या आणि सकाळी लवकर उठून इथे काकडा आरतीला तर नक्कीच तुम्ही यायला पाहिजे असं मी म्हणेन. तर आता मी जातोय पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही <clears throat> मंदिराजवळ आलेलो आहे. 2 मिनिटं असताना, आरतीला 2 मिनिटं असताना इथे गेट उघडणार आहे. आम्ही मंदिरामध्ये थांबलो आहे आणि तुम्हाला इथून समुद्राचा जो लाटांचा आवाज आहे तो तुम्हाला इथे येत असेल. तर समुद्र पूर्णपणे खवळलेला आहे इथे आणि लाटा ज्या आहेत त्या अगदी मंदिराजवळ येत आहेत. काळोख असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण प्रत्यक्षात तुम्ही इथे आला तर इथे मंदिरामध्ये उभं राहून सुद्धा आम्हाला पूर्णपणे सकाळच्या वेळी जे समुद्राच्या लाटा आहेत त्यांचा आवाज इथे ऐकू येतो आपल्याला. तर मित्रांनो, आता आम्ही आरती वगैरे आमची झालेली आहे आणि खरं सांगू तर जे दर्शन झालं आमचं बाप्पांचं ते खूप सुंदर झालं आणि छानपैकी दर्शन करून आम्ही तब्बल अर्धा तास बसलो नाही रे आज?
हो, मस्त वाटलं एकदम.
हो, अर्धा तास बसून गणपती अथर्व शीर्षाचे आम्ही 21 वेळा आम्ही पठण केलं आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहे. तर खूप मजा येते इथे. आणि तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही सकाळची जी काकडा आरती असते त्याला नक्की तुम्ही या आणि खूप छान तुमचं दर्शन होणार आहे इथे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की यायचं असेल तर तुम्हाला नाही रे सकाळीच तुम्ही यायला पाहिजे, सकाळी उठून आणि दर्शन घेण्यासाठी छान दर्शन होतं, बसून देवळामध्ये बसता येतं.
एकदम बेस्ट टाइम हा दर्शन घेण्यासाठी.
चला आता आम्ही चाललो रूमकडे आमच्या. तर मित्रांनो, आता आम्ही पुन्हा एकदा मंदिरामध्ये आलेलो आहोत. सकाळी आम्हाला दर्शन मिळालं, पण शूटिंगमध्ये म्हणजे काळोख असल्यामुळे तुम्हाला देऊळ वगैरे दाखवता आलं नाही. तर आता तुम्हाला मी देऊळ दाखवतो गणपतीपुळेचं. तर हे बघा, हे असं सुंदर असं हे इथे देऊळ आहे. आणि आत हा जो दरवाजा दिसतोय आम्हाला, तिथून आम्ही आत बाहेर आलेलो आहोत. मंदिराच्या आत मोबाईल वापरायला आम्हाला बंदी असल्यामुळे काही रेकॉर्डिंग वगैरे करता आलं नाही आहे आम्हाला. तर मंदिरावरती हा आपल्याला जो कळस आहे तो दिसून येतो. समोरच मंदिराच्या समुद्र आहे आणि पावसामध्ये पूर्ण पाणी जे आहे ते ह्या मंदिराच्या पायऱ्यांकडे येतं आलेलं आहे ह्या आधी. तर आता बघतो म्हणजे मंदिराचा इतर परिसर जो आहे तो तुम्हाला दाखवता येतो का, याचा आम्ही आता बघतो, प्रयत्न करतो शूटिंग काढायला अवेलेबल आहे का नाही ते. तर गणपतीच्या वेगवेगळ्या मूर्त्या वेगवेगळ्या स्वरूपात इथं आपल्याला दिसून येतात. आणि ही आहे मंदिराची समोरील बाजू. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर इथे हे मंदिर दिसतं सकाळच्या वेळी. आणि मी असं म्हणेन की तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल किंवा मंदिर पाहायचं असेल तर सकाळचीच वेळ इथे योग्य आहे. कारण नंतर म्हणजे 9, 9:30 किंवा 10 वाजल्यानंतर प्रचंड गर्दी होते इकडे आणि आपल्याला नीट बाप्पांचं दर्शनसुद्धा आहे ते घेता येत नाही. तर आता मी मंदिर बघून झालेलं आहे. इथे आता आम्ही थोडे काही फोटोज काढतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर हे होतं आपलं गणपतीपुळेचं बाप्पांचं मंदिर. इथे तुम्ही पाहू शकता इथे 5 दीपस्तंभ आहेत आणि असेच दीपस्तंभ त्या बाजूलाही मंदिराच्या डाव्या बाजूलाही आहेत आपल्याला. आणि मंदिरावरती त्रिशूळ दिसून येतो, कलश आहे, 2 कलश आहेत आणि खूप छान आहे मंदिर. तुम्ही जर इथे येणार असाल तर नक्की व्हिजिट द्या. आणि आधी मी जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सकाळच्याच वेळी इथे तुम्ही या, जेणेकरून तुम्हाला जे दर्शन जे आहे ते खूप छान होतं इकडे. आणि सकाळच्या वेळी गर्दी कमी असल्यामुळे घाई गडबड होत नाही दर्शन घेण्यासाठी. तर आता आम्ही थोडा वेळ इथे बसणार आणि नंतर आम्ही पुढे निघतो.
तर मित्रांनो, इथे आता हे आहेत आपले मूषकराज आणि अशी प्रथा आहे की इथे कानामध्ये यांच्या कानामध्ये काही सांगितलं की बाप्पा तुमची इच्छा पूर्ण करतो. तर इथे काही लोक आता कानामध्ये सांगितलेलं आहे. आणि चला आता निघूया पुढे. तर गर्दी झाल्यानंतर इथे आपल्याला जे दिसतंय ही व्यवस्था केली जाते आणि आपल्याला अशा फेऱ्या मारीत मंदिराकडे जावं लागतं. मंदिर मागे आहे. तर आता आम्ही चाललोय नाश्ता करण्यासाठी. होय मरे, नाश्ता करण्यासाठी आता आम्ही जातोय ते कुठे जवळ असेल तिथे. आपल्याला इथे हॉटेल सम्राट शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. हा त्यांचा मेन्यू आहे पूर्ण. तर आता आम्ही आत जातो आणि बघतो आपल्याला काय ऑर्डर करायचं आहे ते. आम्ही आता नाश्त्याला इथे ऑर्डर केलेला आहे इथे पोहे आणि हा कटवडा. आणि वैभवने काय ऑर्डर केलं आहे?
मेदूवडा आणि इडली.
मेदू वडा आणि इडली वडा, म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशन आहे, मेदू वडा प्लस इडली वडा. तर आता आम्ही नाश्ता करतो. मस्त आहे ते, गरमागरम आहे सगळं, फ्रेश आहे एकदम. चला तर मंडळी, आता आम्ही नाश्ता वगैरे करून रूमवर आलेलो आहे आणि आता आम्ही इथून निघतोय गणपतीपुळेहून. तर गणपतीपुळ्याचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवतो. आणि तुम्हाला जर हा गणपतीपुळेचा जो व्लॉग होता तो जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या, कुठे काय अजून सजेशन्स वगैरे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्लॉगला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आता अजून एक व्लॉग घेऊन आम्ही पुढच्या याला भेटू. चला बाय.